सर्व मित्रांचे स्वागत आहे. नागपूरवरून मी तुमचा मित्र बोलतो योगेश आणि तुम्ही पाहताय तुमच्या भावाच्या चॅनल योगेश वैरागडे व्लॉग. तर नमस्कार मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आजचा आहे गुरुवार आणि आता वाजलेले आहे 10 वाजून 2 मिनटं आणि आजची तारीख आहे 25 सप्टेंबर 2025. तर आशा करतो की आज सर्वांचा दिवस खूप चांगला गेला असेल. नागपूरचे वातावरण असं आहे की नागपूरमध्ये आज हलका फुलका पाऊस पडला आहे. तर बघा, आजचे टायटल मी लिहिलेलं आहे, आईवडिलांकडून काही बंधने त्यांच्या मुलावर टाकण्यात येते. तर हे बंधने योग्य राहते की अयोग्य, एक प्रश्न निर्माण होते. बघा, गोष्ट करत आहोत आपण सोशल मीडियाची. आता जर मी यूट्यूब चालू केलेलं आहे तर आपण हेच म्हणू शकतो की सोशल मीडियाच्या माध्यमाने मी यूट्यूब चालू करून मी तुमच्याशी बोलत आहो. म्हणजे एवढ्या दुरून मी तुमचे मेसेज पाहू शकतो किंवा तुम्ही मला पाहू शकता. तर ही गोष्ट चांगली आहे की वाईट आहे? तर ही गोष्ट चांगली आहे, कारण की प्रत्येक वेळा आपण आपले family मेंबर्स यांना फोन करू शकत नाही, कारण ते कोणत्या कामामध्ये बिझी असतात हे सांगू शकत नाही. तर ते आपल्या सोयीनुसार आपले व्हिडिओ बघतात. ठीक आहे. तर बघा, गोष्ट करत होतो सोशल मीडियाची. आई वडील काही बंधने आपल्या पोरांना देतात. तर ते बंधने नक्कीच काय? कारण की बघा, तुम्ही पण लहान होता किंवा मी पण लहान होतो. जेव्हा मी शाळेमध्ये जात होतो आणि शाळेतून घरी येत होतो आणि जर घरी आल्याच्या नंतर मी जास्तीत जास्त वेळ अगर मी बाहेर काढीन, खेळ खेळीन, तर आई वडील नक्कीच नाही का विचार करेल की जे हा जास्तीत जास्त बाहेर खेळत आहे तर हा अभ्यास कधी करणार? तर हे बंधने टाकण्यात येते की जास्त तू खेळू नको, नाहीतर तुझे लक्ष अभ्यासाकडे लागणार नाही. हे एक चांगल्या प्रकारे आपण बंधनं आहे असं म्हणू शकतो. नाहीतर तो बंधन अगर टाकला नाही, आपल्या आईवडिलांनी आपल्याला तो बंधन टाकला नाही, तर नक्कीच आपला भविष्य हा खराब होऊ शकते. ठीक आहे. बघा, तर गोष्ट जर आताची करत आहो तर आता तर नाही का खेळण्याचे प्रकार हे वेगळे झालेले आहे. तुम्ही जर घराच्या बाहेर जर जास्त तुम्ही बघाल तर लहान पोरं आजकाल नाही का कमीत कमी आपल्याला पाहायला मिळते. तर हे पोरं एक्झॅक्टली जाते तर जाते कुठे? आणि आपण हे पण म्हणू शकतो की लहान पोरं शाळेत जातात, शाळेतून घरी येतात आणि घरी आल्याच्या नंतर जो अभ्यासाचे एक ट्रेस राहते, जे त्यांच्या मॅडमनी जो अभ्यास दिलेला राहते, जो आपण करतो, त्याच्यानंतर हा ट्रेस कमी करण्यासाठी जसं आपण लहानपणी खेळ खेळायचो, तर आजकालची जी जनरेशन आहे, तर हा स्ट्रेस जो त्यांच्या जे पण आहे टीचर वगैरे त्यांनी दिलेला आहे, हा कमी करण्यासाठी नक्की आजकालची जनरेशन काय करते? तर बघा, आजची जनरेशन काय करते की त्यांच्याकडे आलेला आहे मोबाईल आणि त्याच्यासोबतच सोशल मीडिया. बघा, आई-वडिलांची पहिली चूक अशी आहे की नाही का ते आपल्या लहान-लहान पोरांना त्यांच्या हट्टीपायी त्यांना आधी मोबाईल देते. त्यांच्या आधी वय चेक नाही करत की ते किती वर्षाचे आहे. अगर समजा त्याचे वय अगर 21, 22, 23 आहे, तर समोरच्या व्यक्तीला जे एक मुलगा आहे किंवा मुलगी आहे त्यांना नक्कीच कळते की वाईट काय आहे आणि चांगलं काय आहे. जर एक लहान मुलगा लहान मुलाच्या हातामध्ये त्याच्या जिद्दीपोटी आई-वडिलांना जर लहान पोराला किंवा पोरीला मोबाईल दिला आणि मोबाईल ओपन केल्याच्या नंतर जसं सोशल मीडियाचे खूप सारे ॲप्स आहे, दुनियाभराचे साईट आहे, अशा साईट आहे किंवा तशा साईट आहे, अशा साईट आहे, तुम्हाला माहीत आहे, अशा साईटमध्ये यूट्यूब येते, इंस्टाग्राम येते, जे काही येते. आणि तसे साईट म्हटले तर तुम्ही नक्कीच तुम्हाला माहीत आहे की तसे साईट कोणते, ठीक आहे. तर अशा प्रकारे लहान पोरांच्या हातामध्ये त्यांच्या हट्टीपोटी मोबाईल आला आणि तशा साईट ओपन करण्याचा प्रयत्न केला. कारण की एक मुलगा जेव्हा घराच्या बाहेर जाते तर त्यांच्या मित्रांमध्ये किंवा मैत्रिणींमध्ये त्या गोष्टीची नाही का चर्चा होते. कोणत्या गोष्टी जे तुम्हाला माहिती आहे, कोणत्या गोष्टी होऊ शकते 21-22 वर्षाच्या नंतर एक मुलगा आणि मुलीबद्दल ह्या चर्चा होत राहते. कारण की सोशल मीडियामध्ये दुनियाभराचे प्लॅटफॉर्म असे दिलेले आहे की तुम्ही सोशल मीडियाच्या माध्यमाने सर्रास तुम्ही मोबाईलच्याद्वारे तुम्ही पाहू शकता, ठीक आहे. तर पहिली चूक तर नाही का आई-वडील असे करते की हट्टीपोटी मोबाईल देते. हट्टीपोटी म्हणायला पाहिजे की मी देऊ शकत नाही, तू बाहेर जा, बाहेर खेळ आणि तिकडे आपला स्ट्रेस कमी कर, मोबाईलच्याद्वारे तू स्ट्रेस कमी करू शकत नाही, ठीक आहे. तर बघा, तर सगळ्यात मोठा कारणीभूत आता हा नक्की मी विचार आलेला आहे तुम्हाला की नक्की कारणीभूत काय? बघा, माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, जवळपास 2-3 मिनिटाचा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओ तुम्हाला दाखवणार, तुम्ही तो व्हिडिओ बघा आणि नक्कीच नाही का त्या विषयावर त्याचे कॉमेंट्स त्या व्हिडिओच्या खाली आपल्या भावा बहिणींनी कॉमेंट्स दिलेले आहे. तुमचे पण विचार आणि माझे पण विचार आपण शेअर करू आज. तर सचिन दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे. बरोबर आहे भाऊ, माहीतच असेल जेव्हा तुम्ही लहान होता आणि मी लहान होतो तर असा काही प्रकार आपल्या जीवनामध्ये होता नाही.
सोशल मीडियावाला, तर आपल्याला नाही का असे नाही का खूप सारे की प्रसंग जे आपल्याला आता दिसते, डोळ्यांच्या समोर दिसते की काय काय होत आहे, पोरं कोणती लिमिट क्रॉस करत आहे किंवा पोरी कोणत्या लिमिट पार करण्याचा प्रयत्न करत आहे, हे आपल्याला दिसते सोशल मीडियाच्या द्वारे आणि हे त्याच्याचमुळे होत आहे. ठीक आहे, तर आधी तुम्हाला 2 मिनिटाचा व्हिडिओ दाखवतो, त्याच्यानंतर मला खूप सारं बोलायचं आहे, ते पण मी बोलण्याचा प्रयत्न करतो. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. तर मी गेलो माझ्या व्हॉट्सअपला आणि व्हॉट्सअपमध्ये एक लिंक दिलेली आहे आणि बघा, कॉलेजची मुलगी इंस्टाग्रामचे मेसेज 7 पोरांनी एक एक करून टाकलेले फास. बघा, कॉलेजची मुलगी इंस्टाग्रामचे मेसेज 7 पोरांनी एक एक करून टाकलेले फास. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की हे नाही का इंस्टाग्रामचा एक विषय आहे. तुम्हाला माहीत पण असेल, इंस्टाग्राम येण्याच्या आधी फेसबुक आला होता. जेव्हा 2-3 वर्ष मी फेसबुक वापरला आणि नवा तेव्हा इंस्टाग्राम आला होता, मला पण काही कळत नव्हतं. लोक नाही का जे पण तेव्हाची जी जनरेशन होती नॉर्मल, जास्तीत जास्त माझ्या मते जेव्हा मी पण शाळा शिकत होतो, 11वी म्हणा 12वी म्हणा, जस्ट नाही का मोबाईल आले होते. त्याच्यानंतर मी जॉबला लागलो, तर मग आपल्याला कळलं की फेसबुकपेक्षा जो क्रेज आहे ना हा इंस्टाग्रामचा आहे. बघा, फेसबुकमध्ये जास्तीत जास्त आपण जो आपले जे फ्रेंड लिस्ट राहते ते ओळखीचे राहते, ओळखीची राहत होती. त्याच्यानंतर अपडेट होऊन इंस्टाग्राम आला. इंस्टाग्राममध्ये खूप लोक तुम्हाला माहीतच असेल की नवीन नवीन टाईपचे नाही का पोस्ट, म्हणजे फोटो याच्या घरी जाऊन त्याच्या घरी जाऊन समोरच्या व्यक्तीची अगर कार असेल, कारच्या समोर जाऊन एका फोटो काढण्याचा प्रयत्न करत होते आणि प्रयत्न केल्याच्या नंतर ते फोटो नाही का सोशल मीडियामध्ये अपलोड करत होते. अपलोड केल्याच्या नंतर जे पण इंस्टाग्राम नाही का, इंस्टाग्राम जास्तीत जास्त पोरी यूज करत होत्या त्या काळी. तर असे पोस्ट पाहिल्याच्या नंतर पोरी थोडे इम्प्रेस व्हायच्या. इम्प्रेस झाल्याच्या नंतर समोरचा व्यक्ती कोण आहे हे न बघता, समोरचा व्यक्ती कोण आहे हे न बघता, मेन म्हणजे बघा, फेसबुकवर आपले काही फ्रेंड लिस्ट आहे तर आपल्याला कधी कधी त्याची ओळख राहते, म्हणून आपण नाही का, म्हणून आपण त्याची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करतो, तो आपला मित्र बनते किंवा मैत्रीण बनते. आणि कधी कधी असं होऊन जाते की समोरचा व्यक्ती कोण आहे आपल्याला कळत नाही, फक्त आपण नाही का त्याचे व्हिडिओ म्हणा, त्याचे रील्स म्हणा या त्याचे फोटो पाहून आपण इम्प्रेस होतो आणि त्याची रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करतो. समोरचा व्यक्ती आपला मित्र बनते, पण ॲक्च्युअलमध्ये त्याच्या बॅकग्राऊंड आपल्याला माहीत नसते, तो ॲक्च्युअलमध्ये त्याचा स्वभाव काय आहे. ठीक आहे, तुम्हाला असेल मला काय म्हणायचं आहे तर ठीक आहे. मी आधी तुम्हाला तो व्हिडिओ दाखवतो 2 मिनिटाचा आणि त्याच्यानंतर आपण विषय समोर नेण्याचा आपण प्रयत्न करू. आणि बॅकग्राऊंडमध्ये जो पण पाहत असेल त्यांना नमस्कार. तर कॅमेरा चेंज केला मी, तर लाईट पलटू द्या थोडंसं. हां बघा, तर तुम्ही हे ॲड पाहू नका, हे मोटोरोलाची ॲड आहे, इकडे बघा.
कल्याण शहरात राहणारी 17 वर्षांची तरुणी शिकायला कल्याण शहरातल्या एका नामांकित कॉलेज. काही दिवसांपूर्वी या तरुणीची इंस्टाग्रामवरून राहुल सोबत ओळख झाली. पुढे दोघांमध्ये प्रेमसंबंध तयार झाले. पण नंतर या तरुणीसोबत जे घडलं ते धक्कादायक होतं. राहुलने या तरुणीसोबत शरीर संबंध ठेवताना त्याचे व्हिडिओ रेकॉर्ड केले, पण तो एवढ्यावरच थांबला नाही. त्याने हे व्हिडिओ त्याच्या मित्रांनाही पाठवले. एक एक करत हे व्हिडिओ राहुलच्या 6 मित्रांपर्यंत पोहोचले. त्यानंतर या 7ही जणांनी आळीपाळीने या तरुणीवर अत्याचार केला. मागच्या 5 महिन्यांपासून हे सगळे नराधम या तरुणीवर अत्याचार करत होते. त्यानंतर ही तरुणी गर्भवती राहिली आणि हे प्रकरण समोर आलं. आता पोलिसांनी या 7 जणांना अटक केली असून त्यांची रवानगी पोलीस कोठडीत करण्यात आली. पण कल्याणच्या या 17 वर्षीय तरुणीसोबत नक्की घडलं काय? इन्स्टावर ओळख झाल्यावर आरोपीने तिला कसं जाळ्यात ओढलं? 7 नराधम तरुणीवर 5 महिने अत्याचार करत होते, तरी ही बाब उघडकीस कशी आली नाही? सगळी स्टोरी जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. कल्याणच्या महात्मा फुले चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीत ही 17 वर्षीय तरुणी तिच्या आईसोबत राहते. काही महिन्यांपूर्वी तिने कल्याणमधल्याच एका नर्सिंग कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतलं. काही दिवसांनी कॉलेज सुरू झालं आणि त्यानंतर ही तरुणी दररोज कॉलेजला जात होती. सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. अशातच एक दिवस इंस्टाग्रामवर तिची ओळख राहुल भोईर नावाच्या तरुणासोबत झाली. त्यानंतर हळूहळू या दोघांमध्ये बोलणं होऊ लागलं, भेट होऊ लागली. राहुलने या तरुणीचा विश्वास संपादन केला. मग नंतर या ओळखीचं रूपांतर प्रेमात झालं. राहुल आणि या तरुणीचे प्रेमसंबंध सुरू झाले. राहुल आपल्यावर जीवापाड प्रेम करतो असा समज या तरुणीचा झाला होता. याच काळात राहुलने या तरुणीशी शारीरिक संबंध ठेवले. धक्कादायक गोष्ट म्हणजे राहुलने या तरुणीसोबत शारीरिक संबंध ठेवताना त्याचा व्हिडिओही रेकॉर्ड. हे सगळं घडलं होतं एप्रिलमध्ये. राहुलने या तरुणीला त्याच्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं होतं. त्यानंतर तो तिच्यावर अत्याचार करत होता. राहुल याचे व्हिडिओही रेकॉर्ड करायचा. दरम्यान आपले एका मुलीसोबत प्रेमसंबंध आहेत ही गोष्ट राहुलने त्याचा मित्र देवा पाटीलला सांगितली. या तरुणीसोबत आपण शारीरिक संबंध ठेवल्याचंही त्याने देवाला सांगितलं. तो इथवर थांबला नाही. राहुलने या तरुणीसोबत शारीरिक संबंध ठेवतानाचा रेकॉर्ड केलेला व्हिडिओ मित्राला म्हणजेच देवाला पाठवला. हा व्हिडिओ बघितल्यावर राहुलचा मित्र देवानेही या तरुणीसोबत संबंध ठेवण्याची इच्छा व्यक्त केली. त्यानंतर देवाने या तरुणीसोबत संपर्क साधला. तिला राहुल आणि तिचा व्हिडिओ पाठवला. तू माझ्यासोबत संबंध ठेवले नाही तर मी तुझा हा व्हिडिओ व्हायरल करेन अशी धमकी देवाने या तरुणीला दिली. देवाच्या या धमकीनंतर बदनामीच्या भीतीने ही मुलगी
हां ठीक आहे, ठीक आहे. बघा, तर तुम्हाला नक्कीच समजलं असेल काय विषय काय आहे. स्टार्टिंग तर तशीच झाली जसं मी सांगितलं, सोशल मीडियाच्या माध्यमाने त्या ताईनी, त्या मुलीनं अशा व्यक्तीसोबत नाही का मित्रता केली की ती नाही का त्याला ओळखत नाही. ठीक आहे. आणि तो म्हणतो की आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढलं. मी स्टार्टिंगमध्येच ते सांगितलं होतं की जो प्रकार आहे, मुलांचा जो प्रकार आहे, इम्प्रेस कसं करायच्या पोरींना. बघा, खूप सारे प्रकार आहे. पहिला प्रश्न की पोरं जेव्हा रिक्वेस्ट पाठवते मुलींना, तर पहिला प्रश्न असा राहते मुलांचा की तुला बॉयफ्रेंड आहे का? ठीक आहे. आता मुलींना कळायला पाहिजे की समोरच्या व्यक्तीला मी ओळखत नाही, तर मी कसं सांगू? अगर मी ना नाही म्हटलं तर नक्कीच हा मला इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करेल आणि तो विचारेल पण की का बरं, कसला बॉयफ्रेंड पाहिजे? ते म्हणेल की मला असा पाहिजे, तसा पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. आता समोरचा जो मुलगा आहे तो नक्कीच खोटं खोटं सांगू शकते तिला की हो, जसं तू सांगत आहे तसं माझ्याकडे आहे, सगळं आहे, पैसा आहे, पाणी आहे, जे आहे ते आहे, गाडी आहे, घोडा आहे. तर नक्कीच जी पोरगी आहे ते तर इम्प्रेस होणारच. दोघांमध्ये वार्तालाप चालू झाली. काही दिवसाच्या नंतर, काही वेळ निघून गेल्याच्या नंतर मुलगी सोडा, पोराला माहीत होतं की हे मुलगी माझ्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसली. मान्य केलं की मुलगी प्रेम करत असेल, ठीक आहे, ओके. तर मग त्या संधीचा फायदा त्या पोरानं घेतला. आता बघा, एका छोट्याशा गोष्टीसाठी पोरीचे आयुष्य किंवा पोराचे आयुष्य दोघांचे नाही का आयुष्य उद्ध्वस्त झालं. त्या पोराला कळलं नाही की आपण काय करत आहोत. पोरीला तर कळायला हवंच होतं पहिले की मी समोरच्या व्यक्तीला ओळखत नाही, काही नाही, तर मी त्याच्यासोबत का बरं जाऊ आणि कुठे जाऊ? आणि समोरची व्यक्ती कॅमेरा करून शूटिंग घेत आहे तरी त्या पोरीला का बरं कळलं नाही? पहिली चूक तर आहे तिच्या आईवडिलाची की 17 वर्षाची ती मुलगी होती, 17 वर्षाच्या मुलीला मोबाईल दिला, एक पहिली चूक. त्याच्यानंतर जास्तीत जास्त वापर, मोबाईलचा वापर काय करत आहे यूज, तिच्या आईवडिलांनी पाहिलं नाही. पोराची तर भरपूर चूक आहे, पोराला तर फाशी व्हायला पाहिजे. सोबतच त्यांनी जी शूटिंग केली, व्हिडिओमध्ये आहे, त्यांनी जी शूटिंग केली ते शूटिंग म्हणजे मी किती नाही का मर्द माणूस आहो. बघा, मीनं आपलं डोकं चालून एका पोरीला फासलं.
असे कारनामे केले, तुम्ही पण बघा. त्या पोरानं आपले कारनामे जे 6-7 लोकं होते, त्याचे मित्र होते, त्यांना दाखवलं. आता त्याचे जे मित्र होते त्यांनी तर पाहिलं. आता त्यांना माहीत होतं की पोरीची क्लिप आमच्यापर्यंत आलेली आहे, तर ते त्याचे जे 6-7 मित्र होते ते पोरीला ब्लॅकमेल करून त्यांनी पण नाही का त्या पोरींवर जबरदस्ती केली. आता बघा, पोरीची बदनामी, पोरीला असं वाटत होतं की माझी बदनामी होऊ नये म्हणून ही गोष्ट लपवली. काही महिने लपवली. काही महिन्याच्या नंतर तिला दिवस गेले. मग नाही का समजलं की आपल्या पोरीसोबत काहीतरी विचित्र घटना घडली आहे. बघा, जेव्हा तुम्ही किंवा मी लहान होतो, शाळेमध्ये जात होतो किंवा आता पण एका जॉबमध्ये जातो, जॉब करायला जातो, तर आपला जो नॉर्मल जो स्वभाव राहते, अगर नॉर्मल स्वभावापेक्षा अगर आपला स्वभाव थोडासा चेंज झाला. बघा, मी शाळेमध्ये जात आहो आणि शाळेमधून घरी आल्याच्या नंतर माझा नॉर्मल स्वभाव असा आहे की घरी आल्याच्या नंतर पहिले मला भूक लागते. आईला म्हणतो की आई मला खूप भूक लागली आहे, की मला जेवायला दे, जेवायला दे, जेवायला दे. हा माझा नॉर्मल स्वभाव आहे. ठीक आहे. तर आई माझ्या स्वभावाची चौकशी करू शकत नाही. ठीक आहे, कारण की आईला माहीत आहे. अगर गलतीनं समजून घ्या मी शाळेमध्ये कोणासोबत झगडा केला या काहीतरी वेगळं प्रयत्न केला, काहीतरी करण्याचा प्रयत्न केला, तर नक्कीच घरी येताना नाही का माझ्या स्वभावामध्ये थोडा बदल होणार. घरी आल्याच्या नंतर मी आईला हे नाही म्हणणार की आई मला भूक लागलेली आहे. मी आईला म्हणेन, अगं आई मला नाही का अर्धा घंटा बसू दे, मी खूप नाही का स्ट्रेसमध्ये आहो, जे काही आहे. तर माझ्या स्वभावामध्ये मग बदल आला. तर असा स्वभाव जर तुमच्या पोरांच्या अगर चेंज झाला तर नक्कीच विचारपूस करा, काय प्रॉब्लेम आहे तुला, काही झालं की नाही झालं. कारण की जेव्हा आपण एका रोज विचारपूस करून तेव्हाच आपल्याला कळू शकते की त्याच्या जीवनामध्ये काहीतरी हलचल होत आहे, ते त्यांनी सांगावी. नाहीतर तुम्ही विचारणारच नाही तर नक्कीच तो सांगणार पण नाही. या दबावाखाली ते मुलगी, 17 वर्षाची मुलगी, तिनं आपल्या आई-वडिलाला सांगितलं नाही की माझ्यासोबत काय प्रसंग झालेला आहे. या आई-वडिलांनी ओळखलं नाही. ओळखणं महत्त्वाचं आहे, कारण की पोरगी किंवा पोरगा हा सांगणार नाही. आई-वडिलाला ओळखणं पडन की काय झालेलं आहे. ठीक आहे. हां.
बघा, तर मी 2-4 नाही का ह्याच विषयावर नाही का विषय लिहिलेला आहे. आशा करतो सचिन भाऊ गडबले तुम्ही आपला लाईव्ह पाहत असेल आणि जे पण नाही का मागे पाहत असेल तर नक्कीच एका तुमचे पण काही आचार विचार असेल तर नक्की सांगा. तर आपण ना पहिला विचार मांडला होता की सोशल मीडियावर प्रश्न म्हणजे बॉयफ्रेंड का करते की तुला बॉयफ्रेंड आहे का, तो आपण न केला. हे आता मुलींना कळायला पाहिजे, समजायला पाहिजे की एक असा व्यक्ती ज्या व्यक्तीला आपण ओळखत नाही त्या व्यक्तीला तुम्ही सांगूच नका की तुमच्याकडे कोण आहे, तुमच्या जीवनामध्ये काय आहे, तुम्ही कुठे शिकता, कुठे जाता, असं सांगूच नका. जोपर्यंत मान्य केलं की सोशल मीडियाच्या असेल, तुम्ही आधी ओळखी करा, त्याच्या फोनवर बोला, त्याच्या आई वडिलाशी बोला, त्याच्यानंतर तो तुम्हाला अगर समोर कार्यक्रम वाढवायचा असेल तर वाढू शकता. त्याच्या आधी त्याचे पेरेंट्ससोबत तुम्ही बोला. ठीक आहे. तर कारणीभूत मोबाईल आहे ते पण मी सांगितलं की कारणीभूत आधी मोबाईल आहे. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आमची आई म्हणायची, तेव्हा तर मोबाईल नव्हता, आम्ही जास्तीत जास्त बाहेर खेळण्याचा प्रयत्न करायचो. आमची आई ओरडायची, जास्त खेळशील तर अभ्यास कुठून करशील? तर मग आम्ही आपला गेम सोडून आम्ही अभ्यास करायचो. हे फालतूच्या प्रकारामध्ये आम्ही लक्ष नाही द्यायचो, कारण की तेव्हा सोशल मीडिया होता नाही. असो. मुली कॉलेजमधून घरी आल्याच्या नंतर गुमसुम राहते, आई-बाबाले बोलायला पाहिजे मुलांसोबत. तो पण आपण विषय मांडला. आणि पोरांकडून चुकीचा प्रकार घडलेला आहे. हे आता पोरांना कळायला पाहिजे की एक छोटीशी अशी एक चिंगारी आपण म्हणतो ना, एक जसं नागपुरी एक शब्द आहे, अंगामध्ये फिरणारा जो एक किडा आहे, रहमान किडा, त्या किड्याच्या प्राप्तीसाठी 2 मिनिटाच्या शांतीसाठी त्या 7 लोकांनी, 8 लोकांनी जे काही आहे त्यांचं आयुष्य त्यांनी स्वतःच खराब केलं. बघा, जो किडा आहे, किडा अंगामध्ये जो फिरणारा किडा आहे, त्याला तर ते नंतर पण शांत करू शकते. त्यांचं वय आता 16, 17, 18 असेल, ते पण नाही का 21, 22, 25, 30 वर्षापर्यंत झाले असते, त्यांचे पण लग्न झालं असतं. त्याच्यानंतर त्यांच्या अंगामध्ये जो किडा तो पुट करत होता येण्याचा प्रयत्न, तर तो आपल्या बायकोसोबत करण्याचा प्रयत्न केला असता, जे काही आहे. पण असे नाही का जबरदस्तीचे प्रकार हे खूप चुकीचे आहे. आणि आशा करतो की ते 6-7 जे जण आहे कांड करणारे, त्यांना चांगल्या प्रकारे सजा मिळावी.
जेणेकरून नाही का फ्युचरमध्ये असे प्रकार घडता कामा नये. आणि खास करून मुलींना नाही का रिक्वेस्ट करतो, जर माझा व्हिडिओ कोणी अशा मुली पाहत असेल जे कॉलेज करते, शाळा करते, त्यांना नक्कीच समजायला पाहिजे की असा प्रकार ज्या व्यक्तींना तुम्ही ओळखत नाही तर अशा व्यक्तींसोबत तुम्ही बोलू नका. ठीक आहे, चला. हां, तर व्हिडिओ चालू होऊन झालेले आहे 22 मिनिटं आणि माझा विषय संपले आहे. तर माझी लाईव्ह, आपली लाईव्ह चालणार बरोबर 25 मिनिटं. 3 मिनिटाच्या नंतर मी आपली लाईव्ह नक्कीच बंद करीन. ठीक आहे. आशा करतो की तुम्हाला या विषयामध्ये जर कोणाला बोलायचं असेल तर नक्कीच बोला, अन्यथा मी रामराम करतो. आणि हो, सोबतच मॅच चालू आहे, तुम्हाला माहीतच आहे की एशिया कप चालू आहे. पाकिस्तान वर्सेस बांगलादेश मॅच चालू आहे T20. आणि कोणती जो जो टीम जिंकेल त्या टीमसोबत आपली मॅच फायनलमध्ये राहील. भारताची एक मॅच अजून बाकी आहे श्रीलंकासोबत, पण त्याचा काही फरक पडणार नाही. भारत हारो की जितो, कारण की भारतानं 2 मॅचेस जिंकल्या आहे 4मध्ये नाही का, टॉप 4मध्ये. तर आता टॉप 4मध्ये जवळपास 3 टीमा होत्या. श्रीलंका कटली कारण की दोन्ही मॅच हारल्या. आता बांगलादेश एक मॅच जिंकून आहे आणि पाकिस्तान एक मॅच जिंकून आहे. तर दोन्हीपैकी अगर आजची मॅच कोणी पण जिंकली तर समोरची टीम आहे बांगलादेश 2 मॅचा जिंकेल किंवा बांगलादेश 2 मॅचा जिंकेल. म्हणजे 2 मॅचा खेळून ते फायनलमध्ये, इंडिया पण फायनलमध्ये, कारण की इंडियानं 2 मॅचा जिंकल्या आहे, श्रीलंकानं फक्त एकच मॅच जिंकली. हां, म्हणून ते आता फायनलमध्ये जाणार नाही. माझ्या मते हारले वाटते सगळे. असो, ठीक आहे. लाईव्ह बंद करायला 1 मिनिट आहे, तर 1 मिनिटाच्या नंतर मी नक्कीच लाईव्ह बंद करीन. ठीक आहे मित्रांनो, आजच्यासाठी बस एवढंच. आपण भेटू उद्याच्या लाईव्हमध्ये. तोपर्यंत बाय, सी, टेक केअर. सर्वांसाठी लव you. जय हिंद, जय भारत. चला बाय, गुड नाईट, काळजी घ्या.